Headlines brought to you by Chitale Bandhu.
7 मंत्र्यांना अजून खासगी सचिवच नाहीत. शिवसेनेच्या सर्वाधिक 4 मंत्र्यांचा समावेश. काही अधिकाऱ्यांकडून ऑर्डरशिवाय खासगी सचिवांचं काम. चिंता कशाला करता, फडणवीसांचं उत्तर. काम करत नसलेल्या शाखाध्यक्ष आणि विभाग अध्यक्षांना पर्याय शोधा. राज ठाकरेंचे केंद्रीय समितीला आदेश. 30 जूनपर्यंत संबंधित पर्यायासह पुन्हा अहवाल देण्याचे निर्देश. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचा जीव मुंबई महापालिकेत अडकलाय. पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत uddhav thackeray ची टीका. दरेगावी जाण्यावरूनही Eknath Shinde लक्ष. पुण्याच्या कुंडमळ्याजवळील इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेचा फोटो माझाच्या हाती. दुर्घटनेमध्ये चौघांचा मृत्यू. खबरदारी म्हणून ड्रोनद्वारे पाहणी. कोंडमळा पूल दुर्घटना आणि राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्याप्रकरणी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण जबाबदार. राऊतांचा आरोप. चव्हाणांनी अरबी समुद्रामध्ये उडी मारून प्रायश्चित्त घ्यावं असाही सल्ला. पेट्रोल पंपावरचं पेट्रोल चोरून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाला, या अजित पवारांच्या वक्तव्यावरून गदारोळ. तुम्ही घोटाळे करून काय केलं, अंजली दमानिया यांचा समावेश तर चोरून नाही सोडून बोललो, अजित पवारांचं स्पष्टीकरण. माजी आमदार बच्चू कडूंना मोठा दणका. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र. न्यायालयाच्या 1 वर्षाच्या शिक्षेचा ठपका ठेवत कारवाई. अन्नत्याग आंदोलनाचे परिणाम भोगावे लागतायत, कडूंची एबीपी माझाला प्रतिक्रिया. मुंबईसह ठाणे, नवी मुंबई, पनवेलमध्ये पावसाची हजेरी. सकल भागात पाणी साचलं. दादरमध्ये पावसामुळे अनेक पक्षांचे बॅनरही पडले. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातही पावसाचं थैमान. जगबुडी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी, तर अर्जुना आणि कोदवली नद्यांनाही पूर. संगमेश्वर तालुक्यामध्ये पूरपरिस्थिती. पुण्याच्या कोथरूडमधील सोसायटीत साचलं पाणी. ड्रेनेज पाईप फुटल्यामुळे दुकानांनाही फटका. कोल्हापूरमध्ये राजाराम बंधाऱ्यासह 7 बंधारे पाण्याखाली, वाहतूकही विस्कळीत. सायप्रसकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा सर्वोच्च नागरी पुरस्कारानं गौरव. आतापर्यंत 15 देशांकडून झाला सर्वोच्च गौरव. दोन्ही देशांच्या प्रमुखांच्या नेतृत्वात झाली शिष्टमंडळ स्तरावर चर्चा.
नमस्कार, मी अमोल जोशी. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत.